मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजचे Job update आहे dedicated freight corridor corporation of India अंतर्गत ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 01/2025 संदर्भाची अधिक अशी माहिती. तर मित्रांनो, यामध्ये जे आहे 600पेक्षा जास्त जागांसाठी यामध्ये भरती निघालेली आहे. यामध्ये विविध प्रकारच्या पोस्ट आहेत, तर त्या संदर्भात अधिक अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दिनांक 18 जानेवारी 2025ला सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 16 फेब्रुवारी 2025 आहे. यामध्ये फॉर्ममध्ये काही करेक्शन करायचं राहिलं तर 23 ते 27 फेब्रुवारी 2025च्या दरम्यान तुम्ही करू शकता. यामध्ये first stage CBT, second stage CBT आणि फिजिकल एफिशियन्सी टेस्टसाठीचा शेड्यूल त्यांनी येथे दिलेला आहे. फिजिकल एफिशियन्सी टेस्ट जी आहे ही फक्त MTS या पदासाठी राहणार आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया या संदर्भात अधिक अशी माहिती. तर यामध्ये जे आहे वेगवेगळ्या पोस्ट आहे, जसे की ज्युनियर मॅनेजर फायनान्स यासाठी जे आहे वॅकन्सीज तुम्ही बघू शकता. एकूण 3 वॅकन्सी आहे. यामध्ये जे आहे CA किंवा CMA जे आहे हे तुम्ही कंप्लीट केलेली असली पाहिजे. त्यानंतर जे आहे दुसरं पद आहे एक्झिक्युटिव्ह सिव्हिल, यासाठी जे आहे 3 वर्षाचा सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा तुमचा झाला असला पाहिजे किंवा ऑरमध्ये जे आहे सिव्हिलचे जे काही रिलेटेड ब्रांचेस आहेत त्यामध्ये जर तुमचा झाला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. सिव्हिल एक्झिक्युटिव्हच्या एकूण 36 वेकन्सी आहे. यानंतर आहे एक्झिक्युटिव्ह इलेक्ट्रिकल, यामध्ये इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा तुमचा झाला असला पाहिजे किंवा इतर रिलेटेड इलेक्ट्रिकलच्या संदर्भातच्या ज्या काही ब्रांचेस आहेत ते त्यांनी इथे नमूद केलेले आहे. यामध्ये जे आहे डिप्लोमाला तुम्हाला किमान 60% गुण असणे गरजेचं आहे. एक्झिक्युटिव्ह इलेक्ट्रिकल या पदासाठी 64 वॅकन्सी आहे. त्यानंतर आहे एक्झिक्युटिव्ह सिग्नल अँड टेलिकम्युनिकेशन, यासाठी जे आहे 3 वर्षाचा डिप्लोमा त्यांनी मागितला आहे. Electronics and communication, electronics and telecommunication अशा जे आहे इलेक्ट्रॉनिक्स संदर्भाचे जे काही ब्रांचेस आहेत त्यामध्ये तुमचा डिप्लोमा त्यांनी मागितला आहे. यामध्ये डिप्लोमा लेवलला तुम्हाला किमान 60% गुण असणे गरजेचं आहे. यानंतरचं पद आहे मल्टीटास्किंग स्टाफ, यासाठी जर बघितलं मित्रांनो तर 464 वॅकन्सी आहे. यामध्ये जे आहे इयत्ता 10वी पास तसेच एका वर्षाचा की ॲप्रेंटिसशिप तुमची झाली असली पाहिजे. समजा ॲप्रेंटिस नसेल झाली तर 60% गुणासह जे आहे NCVT किंवा SCVT मार्फत जो आहे तुमचा ITI complete असला पाहिजे. आता यामध्ये जे आहे येथे नमूद केलेलं नाही की कोणता ITI पाहिजे, परंतु ITI जो आहे हा तुमचा असला पाहिजे. फॉर्म भरताना तुम्हाला समजेलच की कोणता ITI त्यांनी मागितला आहे. यामध्ये जे आहे इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स त्यांनी दिलेलं आहे. जे काही तुमचे एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ही 16 फेब्रुवारी 2025पर्यंत जे आहे ही कंप्लीट केलेली असली पाहिजे, अशा प्रकारे इथे दिलेलं आहे.
<coughs> यानंतर जे आहे मित्रांनो, येथे मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे हे MTSसाठी जे आहे मॅन्डेटरी आहे, जे काही त्यांनी दिलेलं आहे. आणि जर समजा MTSसाठी जर तुम्ही अर्ज करत असाल, आता MTSसाठी त्यांनी ITI मागितलं आहे आणि ITIपेक्षा जर तुमचं हायर एज्युकेशन झालं असेल तर अशा कंडिशनमध्ये जे आहे ते कॅन्डिडेट एलिजिबल राहणार नाही असं त्यांनी येथे नमूद केलेलं आहे. त्यानंतर जे आहे एज लिमिट जर बघितली मित्रांनो तर ज्युनियर मॅनेजरसाठी आणि एक्झिक्युटिव्हसाठी 18 ते 30 वर्ष त्यांनी जे आहे एज लिमिट ठरवून दिलेली आहे. MTSसाठी 18 ते 33 वर्ष आहे. एज जे आहे हे 1/7/2025ला काउंट करण्यात येणार आहे. एज रिलॅक्सेशन जे राहील हे SC STसाठी 5 वर्ष, OBC non क्रिमिनलसाठी 3 वर्षाचं राहील. त्यानंतर जे आहे रिझर्वेशनचा क्रायटेरियानुसार जे आहे इन्फॉर्मेशन त्यांनी येथे दिलेलं आहे, हॉरिझॉन्टल रिझर्वेशन, PWD reservation. त्यानंतर जे आहे आणखी महत्त्वाची माहिती खाली दिलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये पदानुसार जे आहे येथे दिलेलं आहे की कशा प्रकारे जे आहे स्टेप्स तुमच्या राहतील. तर सुरुवातीला CBT 1, त्यानंतर CBT 2, त्यानंतर फिजिकल एफिशियन्सी टेस्ट ही फक्त MTS पदासाठी राहील. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल टेस्ट अशा प्रकारे जे आहे तुमचे स्टेजेस राहतील. त्यानंतर स्कीम ऑफ एक्झामिनेशन त्यांनी येथे दिलेलं आहे. फर्स्ट स्टेज आणि सेकंड स्टेज CBTमध्ये जे आहे 1/4ची निगेटिव्ह मार्किंग राहील. त्यानंतर सेकंड स्टेज CBTसाठी जे आहे कम्युनिटी वाईज जे काही व्हॅकन्सी आहे त्याच्या 20 टाइम्स कॅन्डिडेटला सिलेक्ट केलं जाईल. फिजिकल एफिशियन्सी टेस्टसाठी जर तुम्ही पात्र असाल तर 3 टाइम्स कम्युनिटी वाईज जे काही व्हॅकन्सी राहते त्याच्या 3 टाइम्स जे आहे तुम्हाला सेकंड स्टेज CBT नंतर बोलावलं जाईल. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जे आहे कम्युनिटी वाईज जे काही व्हॅकन्सी राहतील त्यानुसार मेरिटच्या आधारे तुम्हाला बोलावलं जाईल. यामध्ये CBT 1साठी जो सिलेबस दिलेला आहे, मॅथमॅटिक्स न्यूमरिकल ॲबिलिटीचे 30 प्रश्न, general awareness 15, general science 15, logical reasoning आणि जनरल इंटेलिजन्स त्याला आपण रिझनिंग म्हणतो त्याचे 30 प्रश्न आणि रेल्वेज किंवा DFCCILचे संदर्भात नॉलेज संदर्भाचे 10 प्रश्न राहतील. अशा प्रकारे 100 प्रश्न राहतील. सेकंड स्टेज CBTमध्ये ब्रांचवर आधारित प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये 120 मल्टिपल चॉईस क्वेश्चन राहतील. त्यामध्ये 24 क्वेश्चन जे आहे हे नॉन टेकचे राहतील आणि 96 क्वेश्चन जे राहतील हे जे काही सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज आहे त्या संदर्भाचे विचारले जातील. यामध्ये जे आहे आणखी डिटेल्स खाली दिलेली आहे मित्रांनो महत्त्वाची. PETमध्ये जर बघितलं तर MTS पदासाठी ही PET राहील, ज्यामध्ये मेल कॅन्डिडेटला 35 किलोग्राम वेट जे आहे हे 100 मीटर जे आहे लिफ्ट करावं लागेल 2 मिनटासाठी आणि हे एका चान्समध्येच तुम्हाला कंप्लीट करावं लागेल आणि रनिंग राहील 1 किलोमीटरची 4 मिनटं 15 सेकंदमध्ये ते तुम्हाला कंप्लीट करावं लागेल. त्यानंतर फिमेल किंवा ट्रान्सजेंडरसाठी जे आहे 20 किलोग्रामचं वेट जे आहे हे 100 मीटर जे आहे क्रॉस करावं लागेल 2 मिनटामध्ये आणि यामध्ये जे रनिंग आहे हे 1 किलोमीटरची ही 5 मिनटं 40 सेकंदामध्ये कंप्लीट करावी लागेल. त्यानंतर आणखी इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या आहेत मित्रांनो महत्त्वाच्या, त्या खाली जाऊया आपण. तर येथे पान नंबर 18वरती एक्झामिनेशन फी संदर्भाची माहिती दिलेली आहे. यामध्ये ज्युनियर मॅनेजर किंवा एक्झिक्युटिव्हसाठी जर बघितलं तर open, OBC, non creamy layer, EWS कॅन्डिडेटसाठी 1000 रुपये शुल्क आकारण्यात येईल आणि MTSमध्ये ओपन, OBC, non creamy layer आणि EWSसाठी 500 रुपये शुल्क आकारण्यात येईल. तसेच SC, ST, PWD, ex serviceman तसेच ट्रान्सजेंडर कॅन्डिडेटसाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क यामध्ये आकारण्यात येणार नाही. यासाठीची जे एक्झामिनेशन आहे ही TCS मार्फत कंडक्ट केली जाईल मित्रांनो. यासाठी अप्लाय लिंक जे आहे ॲक्टिव्ह करण्यात आलेली आहे. खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी जे आहे ऑनलाईन पद्धतीने जे काही अप्लाय आहे हे करू शकता. यानंतर आणखी काही महत्त्वाची डिटेल्स जे आहे हे नोटिफिकेशनला दिलेले आहे. जे काही सर्टिफिकेट्स आहे हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फॉर्मॅटमध्ये त्यांना लागतील, कारण मित्रांनो हे रेल्वे संदर्भाचीच जे आहे ही कंपनी आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंतर्गत इथे सेंट्रल गव्हर्नमेंटची कंपनी आहे मित्रांनो. त्यानंतर येथे जे आहे फॉर्मॅट्स दिलेले आहे. त्यानंतर जे आहे इंडिकेटिव्ह सिलेबससुद्धा दिलेला आहे सेकंड स्टेज CBTचा. तर येथे बघू शकता इंडिकेटिव्ह सिलेबस. तर यामध्ये 120 क्वेश्चन जे आहे हे खालील प्रकारे जे आहे पोस्ट वाईज तुम्ही सिलेबस बघू शकता, ज्यामध्ये येथे बघू शकता उदाहरणार्थ एक्झिक्युटिव्ह इलेक्ट्रिकलच्या जे आहे येथे बघू शकता 24 क्वेश्चन ब्रांच नॉन टेकचे आणि 96 क्वेश्चन जे आहे हे ब्रांच रिलेटेड विचारले जातील. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो हे नोटिफिकेशन निघालेली आहे. जर तुम्हाला हे नोटिफिकेशन डाउनलोड करायचे असेल आणि यासाठी अप्लाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक आहे, त्यावरती जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.